पाठ क्रमांक 3, प्रतापगडावरील पराक्रम, त्यातील कविता माणुसकीच्या शत्रुसंगे, ज्याचे कवी आहेत ग. दि. माडगुळकर. माणुसकीच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू, माणुसकीच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. लढती सैनिक लढू नागरिक, लढतील महिला लढतील बालक, लढतील सैनिक लढू नागरिक, लढतील महिला लढतील बालक, शर्त लढ्याची करू, शर्त लढ्याची करू. देश आमुचा शिवरायाचा झाशीवाल्या रणराणीचा, देश आमुचा शिवरायाचा झाशीवाली रणराणीचा, शिरतळ हाती धरू, शिरतळ हाती धरू. शस्त्राघाता शस्त्रच उत्तर भुईन देऊ एकत सुभर, शस्त्राघाता शस्त्रच उत्तर भुईन देऊ एकत सुभर, मरू पुन्हा अवतरू, मरू पुन्हा अवतरू. हानी होवो कितीही भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, हानी होवो कितीही भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, अंतिविजयी ठरू, अंतिविजयी ठरू. माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.